नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण तळावर पाहतो, दोन जोडपे आलेले, ते भांडत असतात. ते म्हणत असतात, ह्या तळावर येऊन आपल्याला काय झालं आणि कशामुळे आलो, मामासुद्धा आपल्याला काहीही सांगत नाही आहेत, आता काय करायचं? ते दोघांचे पती म्हणत असतात, आता तळावर आलो म्हणल्यावर आपल्याला थांबावं लागेल आणि मामा जे सांगतील ते करावं लागेल. आता काय करू शकत नाही आपण, तिथे असतो तर काहीतरी केलं असतो. त्यातले एकजण बोलू लागते, जर मामाने इथे काय केलं नाही तर तिला धावतोच मी, काय करायचं ते तिला बघतोच मी. तर तिचा पती म्हणत असतो, तू इथं जर आणली नसती तर तिथं आपण बघून घेतलं असतं काय करायचं ते. आता मामाने इथं थांबवलं आहे, आता काय करायचं बघ, आता ही कामं करायला लागले आहेत आणि मामासुद्धा आता काय उपायसुद्धा सांगणार, करायचं तरी काय आता. इकडे केशव व तिची पत्नीसुद्धा म्हणत असते, आपण इकडे कशाला आलो आहे, तिथेच आपण मिटवून घेतलं असतं, हिला मी दावलं असतं काय करायचं ते. केशव बोलू लागतो, अगं शांत राहा, काही बोलू नकोस आता, आपण तळावर आलो आहे, इथे कोणी ऐकलं तर अवघड व्हायचं मग. तर ते दोघेही काही ऐकत नाहीत, एकमेकांबद्दल वाईटच चिंतत असतात, दोघांना काहीही बोलत राहतात. नंतरून ते दोघेही अमोरासमोर येतात व एकमेकांना बोलू लागतात, तुझ्यामुळे हे सर्व होतंय बघ, तू जर चांगली असती तर कशाला असं झालं असतं. तर दुसरी हिला बोलते, तू चांगली नाही आहेस, शेजारने आम्हाला अशी भेटलीस, तू चांगली असती तर कशाला झालं असतं, तळावरसुद्धा आम्हाला यावं लागलं नसतं आणि ते येऊनसुद्धा काही होत नाही, आणि ते जर काही सांगितलं नाही मामानं तर तुला धावतोच काय करायचं ते, आणि तुझं मन साफ असतं तर कशाला सर्व झालं असतं, हे वांदच झालं नसतं, आपलं भांडणं झालं नसतं. तर केशव म्हणतो, अहो तोंड सांभाळून बोला, काही पण कशाला बोलत आहे. लगेच दुसरीचा नवरा बोलतो, अहो तिला सांगा आधी, त्यांनी कसे बडबडत आहेत, काय बोलत आहेत, ह्याने जर चांगलं असतं तर कशाला झालं असतं, काय वाटेल ते बोलतात हे. असे हे दोघेही खूप भांडू लागतात. इकडे आपण पाहतो, रमेश आजारी पडलेला असतो, त्याला अजून खूप त्रास होत असते. त्याची पत्नी व मुलगी म्हणते, अहो तुम्ही थोडं झोपून घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तेवढ्यात तिथे चिमप्पा येतो. चिमप्पा म्हणतो, काय रे रमेश, अजून बरं झालं नाही का, बरं वाटत नाही आहे का? तू तळावर आलास, मामाने दिलेला भंडारासुद्धा तू घेतला नाहीस, मामाचं ऐकलंसुद्धा नाहीस, असं काय केलं सर रमेश? तू ऐकलं असतंस तर तुझं बरं झालं असतं.
रमेश बोलू लागतो, चिमप्पा आता ते काय जमायचं नाही बघ आपल्याला, आता झालं ते झालं आणि तेवढ्याशा भंडाऱ्यानं काय होणार होतं? तर चिमप्पा सांगतो, अरे मामा देव आहेत आणि भंडारा त्यांचा जीवनदान मिळेल तुला, घेतला असतास तर आणि बरं झालं असतं, आत्तापर्यंत तुला असंही वेळ आली नसती आणि तू मामांना माफी मागायला पाहिजे होतास, असं का केलंस? रमेश परत स्वतःचाच हट्ट धरतो व तो म्हणतो, हे सर्व असू दे, जाऊ दे, ते काही सांगू नको बघ मला आता. आणि आता जास्तीत जास्त होऊन काय होणार आहे, माझा जीव जाईल, बाकी काय होणार आहे? तर चिमप्पा म्हणतो, अरे असं काय बोलत आहेस, तुझ्या मागे तुझी पत्नी मुलगी आहे, त्यांच्याकडे थोडं बघ, त्यांच्याकडे थोडं लक्ष दे. असे बोलताच रमेशची पत्नी रडू लागते. चिमप्पाची पत्नी तिला बोलते, अहो रडू नका, काहीही होणार नाही. पुढे रमेशची पत्नी बोलू लागते, अहो मी यासनी किती वेळा सांगितलं, मामांकडून तुम्ही पैकं घेतलं ते चुकीचं केलं आणि मामांना तुम्ही खोटं बोललं, असं बोलायला नको होतं आणि तिथे भंडारासुद्धा आपण घेतलेलं नाही, मामांना कसं वाटलं असेल, काय वाटलं असेल, देवाने दिलेलं प्रसाद तुम्ही घेतलं नाही. चिमप्पा म्हणतो, काहीही नाही, नंतरून मामाने काहीही बोलले नाही, पण रमेशने जे केलं ते चुकीचं केलं, भंडारा घेतला असता तर बरं झालं असतं आत्तापर्यंत त्याला, आणि आता काय करायचं बघ. पुढे चिमप्पा बोलतो, रमेश तुला तालुक्याच्या हॉस्पिटलला घेऊन जातो चल. तर रमेश बोलतो, नाही आता मला कुठेही यायचं नाही, आता मला घरातच थांबायचं आहे, आता माझा जीव गेला तरी चालेल, बाकी काय होणार आहे. आणि पुढे बोलतो, चिमप्पा तुझ्यासोबत मी वाईट वागलं बघ आणि मला एकच वाईट वाटतंय, तुझं मी 2000 रुपये देऊ शकलो नाही आणि तू तरीसुद्धा माझ्यासोबत चांगलंच वागलंस. मी तुला कितीही काही बोललो तरी तू मला वाकड्यात कधी बोलला नाहीस, मला माफ कर चिमप्पा. चिमप्पा बोलू लागतो, अरे तू मला माफी मागण्यापेक्षा हेच जर तू मामासने बोलला असतास तर किती बरं झालं असतं. तर रमेश म्हणतो, आता जाऊ दे, झालं झालं गेलं ते जाऊ दे. असे बोलून रमेशला खूप आणखीन त्रास होऊ लागतं, त्याचं डोकं दुखू लागतं व तो म्हणतो, मला थोडं पडायचं आहे आता. तर त्याला सर्व बोलतात, बरं बरं ठीक आहे रमेश, तू थोडं पडून घे, झोपून घे, बरं वाटेल तुला. इकडे गीता बोलू लागते, आहे बाला बरं वाटेल की नाही? तर रमेशची पत्नी म्हणते, आता ह्यासनी कधी बरं वाटेल काय माहीत, ते आता देवासनीच माहीत, त्यांच्याच हातात आहे सर्व आता.
पुढे आपण तळावर पाहतो, दोन जोडपे आलेले खूप भांडत असतात, एकमेकांच्या जीवावर उठलेले असतात व खूप काही बोलत असतात. तेवढ्यात तिथे हुवाप्पा व दत्तू येतात व म्हणू लागतात, अरे तुम्ही काय करत आहे, मामाने हे बघितलं तर काय म्हणतील, आणि तुम्ही आता तळावर आहे, असे करू नका. आणि परत त्यांचं तेच, ह्याने असं केलं म्हणून ह्यांच्यामुळं सर्व झालं, तिने हे केले म्हणून हे झालं, परत ह्यांचं हेच ऐकावं लागतं, सर्व ह्यांचं हेच चाललं असतंय. दत्तू म्हणतो, अरे काय ह्यांचं भांडण, कसलं काय चाललं आहे ह्यांचं कोणास ठाऊक. इकडे मामा ते बघतात, त्यांना बोलावतात, अरे इकडे या रे तुम्ही, काय चाललं आहे तुमचं? आणि केशव काय तुमचं हे चाललं आहे, घरीसुद्धा भांडता, आता इथं तळावर आलासुद्धा भांडता, तुम्हाला शांत बसायला होतं आहे की नाही र? आणि काय चाललं आहे हे? आता माझ्याकडं दुसरा काही उपाय नाही बघ, तुम्ही शांत राहाल तेवढं चांगलं आहे आणि एकमेकांशी जुळून घ्या. तुम्ही शेजारने आहे म्हटल्यावर कसं वागायचं ते बघा. परत ते एकमेकांशी बोलू लागतात, आम्ही तर चांगला आहे मामा, पण हे असे शेजारने भेटलं तर कसं व्हायचं? तर मामा त्यांना परत समजावं लागतात, हे बघा, एकानं जर दोन पाऊल पुढे घेतलं तर दुसऱ्याने दोन पाऊल मागं घ्यायला काय हरकत आहे? शेजारने आहे म्हटल्यावर तेवढं होणार की, भांडण करून काय होणार आहे? एकमेकांशी मदतीला या. असे तुम्ही वैर धरून बसला तर खूप अवघड व्हायचं मग. आणि माझ्याकडे दुसरं काहीही उपाय नाही तुमच्यासाठी. तुम्ही जेवढं चांगलं राहाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, नाहीतर मग भोगा तुमची कर्म. ते दोघेही जोडपे बोलतात, बरं ठीक आहे मामा, तुम्ही सांगताय तसं करतो आम्ही, आता दुसरं काही नाही मग. इकडे त्यासनी मामा भंडारा लावतात व ते तळावरून निघून जातात. पुढे आपण पाहतो, रमेशला अचानक खूप त्रास होऊ लागतं, तो ओरडू लागतो. इकडे गीता घाबरते व म्हणू लागते, आय बाला काय झालं बघ, काय झालं बघ. तेवढ्यात रमेशची पत्नी धावत तिथे येते व पाहते रमेशला खूप त्रास होत असते व तो ओरडत असतो. तिला उठवून बसवतात, रमेशला उठवून बसवतात व रमेशची पत्नी त्याला पाणी आणून देते. तो रमेश पाणी पितो व तो बोलू लागतो, आता माझं काही खरं नाही, आता काय व्हायचं कोणास ठाऊक, असे बोलतो व त्याचा तो जीव गमावतो. इकडे गीता व रमेशची पत्नी दोघेही खूप रडू लागतात, खूप ओरडू लागतात, आता काय करायचं आम्ही, असे बोलू लागतात. तेवढ्यात तिथे सारे लोक जमतात, चिमप्पासुद्धा येतो. सोनाबाई व गीता जोरजोराने रडू लागतात.
इकडे आपण पाहतो मामा शांत बसलेले असतात, काहीही खात नसतात. दत्तू विचारत असतो, काय झालं मामा, तुम्ही काहीही जेवत नाही, जेवून घ्या. तर मामा म्हणतात, आता भूक नाही मला, मी आता काही जेवणार नाही बघ. तर दत्तू म्हणतो, मामा काय झालं, काय सांगितलं नाही आणि जेवतसुद्धा नाही तुम्ही, असे कसे काय भूक नाही म्हणत आहे? तर मामा म्हणतात, सांगितलं ना हो तुला, आता भूक नाही मला. तर दत्तू म्हणतो, काय झालं मामा ते तरी सांगा. तर मामा म्हणतात, अरे रमेश गेला. हे ऐकताच सर्वांना धक्क बसतं. पुढे मामा बोलू लागतात, अरे रमेशला किती समजावलं, किती काही केलं तरी तो काय ऐकला नाही बघ, स्वतःचंच खरं केला आणि लास्टपर्यंत त्याचा हेका काही तो सोडला नाही बघ. आणि तळावर येऊनसुद्धा गेला, त्याला भंडारासुद्धा देत होतो तरी तो काही घेतला नाही बघ. भंडारा घेतला असता तर त्याला बरं झालं असतं, बरं वाटलं असतं. आता मला हेच विचार पडला या की त्यांचा मुलगीचं आणि त्याच्या बायकोचं कसं होईल म्हणून. हो आप्पा बोलू लागतो, मामा तुम्ही जेवून घ्या की मग, तुम्ही का जेवत नाही आहे? तो कसा होता तुम्हासनी तर माहीतच आहे. तर मामा म्हणतात, अरे तसं नाही र, तो पण तळावर येऊन गेला होता आणि मी त्याला किती समजावलं तरीसुद्धा त्यानं ऐकलेलं नाही, हेच मला वाईट वाटतंय बघ. रमेशनं माझं ऐकलं असतं तर कशाला असं झालं असतं, त्यानं तर काय ऐकलंच नाही बघ. लोकांना फसवलं तर ठीक आहे, मलासुद्धा फसवलं ठीक आहे, पण मी त्याला भंडारा देत होतो, ते तरी त्यानं घ्यावं, ते तरी खावं. त्याचं हेका त्यानं लास्टपर्यंत काय सोडला नाही बघ, त्यानं त्याच्या मना पद्धतीनंच वागलं तो. असे आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळते. रमेश काही त्याचा हेका सोडत नाही, तो स्वतःचंच खरं करत असतो. मामांना तो फसवतो, लोकांना फसवतो. मामांना 2300चं 3000 रुपये घेतो तो ते मसाल्याचं, तरीसुद्धा मामा त्याला काहीही बोलत नाहीत, त्याच्यावर कोप धरत नाहीत, त्याला उलट मदत करत असतात, भंडारा देत असतात व त्याला बोललेले असतात, हे तू घे, तुला संध्याकाळपर्यंत बरं होईल. तर रमेश तसं काहीही करत नाही, तो ते भंडारा नकारतो व म्हणतो, मी जाणार आहे घरी, मला जाऊ द्या. व तो स्वतःचंच खरं करतो व घरी निघून जातो. मामा त्याला बोलतात, तू भंडाराला नाही बोलला आहेस, बघ तुझं काय होईल ते. व तो स्वतःचा जीव गमावतो. ह्याच्यावरून असं समजतंय मित्रांनो की कोणीतरी आपल्याला काहीतरी चांगलं सांगत असतंय, ते आपण ऐकावं, मोठ्यांचं ऐकावं. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.